Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर एकापाठोपाठ एक अशा अपघाताच्या घटना समोर येत आहेत. रविवारी सकाळी पेल्हार येथे साडेनऊच्या सुमारास भरधाव ट्रकची रिक्षाला धडक लागून भीषण अपघात घडलाय. या अपघातात रिक्षातून प्रवास करणाऱ्या पिता आणि पुत्रांनी जागीच जीव गमावलाय. आठवडाभरातील ही दुसरी अपघाताची घटना आहे. वसई पूर्वेच्या भागातून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला गेला आहे. मागील काही वर्षांपासून या मार्गावरील वर्दळ वाढली आहे. हे वाढत्या वर्दळीमुळे सातत्याने अपघाताच्या घटना समोर येत असतात. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास पेल्हार पेट्रोल पंपाजवळ गुजरातवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने रिक्षाला जोरदार धडक दिली. यात रिक्षा पूर्णपणे दबली गेली असून त्यात बसलेले पिता आणि पुत्र गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच त्यांनी त्यांचा जीव गमावलाय. दोघेही पेल्हार गावात राहत होते. कामानिमित्त ते स्वतःची रिक्षा घेऊन मुंबईत निघाले होते. मात्र अवघ्या काही अंतरावर पोहोचताच त्यांचा अपघात घडला. या घटनेची माहिती मिळताच पेल्हार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या प्रकाराची नोंद केली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत.